प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र कोल्हापूर संचलित स्वानुभव योगधाम व श्री जैन श्वेतांबर स्थानकवासी स र संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तुळजापूर वेस येथील जैन स्थानकात दिनांक 12 जुलैपासून योगासन शिबिरास उत्साहात प्रारंभ झाला. ध्यान, प्राणायाम व आहार याविषयी 32 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे संस्थेचे प्रमुख आचार्य नारायण गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे शिबिर होत आहे. श्री जैन श्वेतांबर स्थानकवासी स र संघाचे अध्यक्ष पद्मचंद्र राखा व सचिव जितेंद्र बलदोडा यांनी शिबिराचे आयोजन केले आहे. हे शिबिर 15 दिवस चालणार आहे. शिबिरापूर्वी परिसरात स्वच्छता करण्यात आली. या योगासन शिबिरामुळे लोकांचे विविध शारीरिक व मानसिक आजार बरे होतात, अशी प्रतिक्रिया PV Mendse sir यांनी दिली.
अनेक पेशंट्स, म्हणजे त्याच्यापैकी शुगर आहे, BP आहे, थायरॉईड आहे, हृदयरोग आहे, किडनी, यकृत, पित्ताशय या सगळ्या अवयवामध्ये बदल घडवून प्राणायाम, योग, एक्सरसाइज, त्याला नृत्य, संगीत आणि त्याला जोड आहार या सगळ्या सूत्राचा उपयोग करून अभ्यासक्रम तयार करून 15 दिवस या शिबिराचा कालावधी आहे. याचा शेळगीला दोनदा हे दोन शिबिर आयोजित केलेले होते. त्याचा फायदा भरपूर लोकांना झालेला आहे आणि ज्यांना फायदा झालेला आहे त्यांचंच मनोगत जर ऐकला तर निश्चितपणानं मनापासून मनोगत दिलेलं आहे. मी स्वतः दोन वेळेला हे शिबिर अटेंड केलेलं आहे. मलाही भरपूर फायदे मिळालेले आहेत. माझं वजन 7 किलोनं घटलेलं आहे. शिवाय माझ्या शरीरामध्ये अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे बदल घडून आलेले आहेत, म्हणजे हार्मोन्स काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं मला पूर्वी उत्साह वाटत नव्हता, परंतु शिबिर झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं मी खेळू शकतो, बोलू शकतो, डोक्यातलं सगळं काही निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीनं या शिबिराचे फायदे लोकांना होतात. त्यासाठी माझी विनंती आहे सर्व सोलापूर शहरातल्या नागरिकांना की हे शिबिर निश्चित अटेंड करा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
स्वानुभव योगधामतर्फे आजपर्यंत महाराष्ट्रात 372 योगासन शिबिरे आयोजित केली आहेत. सदर शिबिरात लोकांनी उत्साहात योगासनाची प्रात्यक्षिके सादर केली.
बीपी, किडनी, पित्ताशय आदी आजार बरे होण्यास मदत होते. वजनही कमी होते. योगासनामुळे लोकांचे विविध शारीरिक आजार लवकर बरे होण्यास मदत होते, असे मत कोल्हापूरचे योग शिक्षक नवीन साळुंके यांनी व्यक्त केले.
प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र त्याच्या अंतर्गत चालतो स्वानुभव योगधाम शिबिर कोल्हापूर. आज सोलापूर येथे तिसरं शिबिर चालू आहे. जैन स्थानक येथे 80 साधकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. वयवर्ष 18पासून ते साधारणतः 75 वर्षापर्यंतचे पण ज्येष्ठ वृद्ध यामध्ये आहेत, महिला भगिनी आहेत. या 15 दिवसाच्या शिबिरामध्ये लोकांची वजन 5 किलोपासून 15 किलोपर्यंत वजन कमी होतात. 9व्या दिवशी बीपी शुगरच्या गोळ्या लोकांच्या बंद होत आहेत. थायरॉईड असू दे, कॅन्सरसारखे पेशंटसुद्धा आपण या माध्यमातून बाहेर काढलेले आहेत. असा सर्वांग सुंदर हा 15 दिवसाचं शिबिर आहे. तरी सोलापूरवासियांना मी विनंती करतो की आपण या शिबिरामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. आजचा आपला हा ग्राउंडवरचा प्लस स्वच्छतेचा अभियानचा एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
या योगासन शिबिरास लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळाल्याचे चित्र दिसून आले.